तर नमस्कार मंडळींनो, आजच्या दुसऱ्या व्हिडिओत तुमचं स्वागत असा. आता दहा मिनटं झाली,
आजी बघ काय सांगते, चालू झाला याच्या.
दहा मिनटं झाली मी देवबागवरनं इलय, आंघोळ केलंय आणि आता मी परत कणकवलीक जाऊन निघतोय, कारण मित्राच्या झिलाचो वाढदिवस असा, तर त्यासाठी बोलवलं ना, पण ता दमल्या बिमल्या सांगून काय उपयोग नाही हा. तर काय
जाऊक तर लागतला, जाऊक तर लागतला.
जाऊक तर लागतालाच. तर आता मी वाट बघतोय नकाशाची, नकाशा माझ्यासोबत येता. मयुरीक नेवचो प्लॅनिंग होतो, पण तो परत तयारी करताला सगळं लेट होताला, म्हणून मग म्हटलं इल्या इल्या निघतंय.
आजी बघते. हम्म, तसं पण थंडी खूप आहे. रात्री लेट होईल तर मी कुडकुडेल.
तर आम्ही आता चाललो आणि दोन दिवसानंतर मी घरात गेल्यामुळे आजी चिडान असा, पेटान असा, पेटान, त्यामुळे आपण गपचूप काढतो पाय घ्यायचो आणि गपचूप कणकवलीक पळायचा.
काढतो बाय म्हणजे
म्हणजे काढतो पाय म्हणजे आपण
जायच्या.
निघतो असं, निघ निघायचं असं. म्हणजे तुला असं ते शब्द आठवत नाही आता, आठवला की सांगतो. कसलं हायवे सुसाटीलं आहे ना, तर डोळ्यात हा
खंयच्या देवाक गाराणा घालतं?
तू व्हिडिओ करतोय आणि तो सांगतो खयच्या देवाक गाराणा घालत.
खंयच्या देवाक गाराणा घालतं? काय रे?
हा
देवाक खंयच्या गाराणा घालतं?
अगे सगळे देव हृदयात असत,
माझ्या पाठीशी या.
हा,
सगळे देव माझ्या हृदयात असत,
तुझ्या ह्याच्यात हा
हृदयात.
उभे.
काय घेऊचं तर समजत नाही होता माका, त्यातला काय समजत नाही.
स्पेशल काय नाही ना? आणि
स्पेशल आता हे बघ, आज बावला स्पेशल हा, ह्याच्या नाकाक पाहिजे जरा इस्त्री मारू गई, तर ह्या सिलेक्ट केलंय, बघू आता. तू काय घेतलं?
सेम ड्रेस, कलर चेंज केलाय.
सेम नाही, वेगळा म्हणजे.
तू लाल घेतलेला, मी लाल चेंज केलाय. हे जर नाक जरा चेपटा लागला म्हणून तर दुसरा घेतला.
ओके ओके, मस्त पॅक करा, खुश हो गो सोहेलचो झील, बरोबर ना? कसे तू तू का टेन्शन मध्येच आहे अजून? बिचाराचा मोबाईल ह्या झाला,
काय झालं बघूया आपण. काय प्रॉब्लेम आहे?
आयफोन, आयफोन वरचो विश्वास गेलो त्याचो आता.
काय झाला माहिती आहे? सेकंड हँड घेतलेला.
नाही ना, नवीन हो, सेकंड हँड काय ऑपरेटच होणार नाही.
एक नंबर
घे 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 तू घे बिंदास.
कलर मस्त आहे, ती घेऊन टाक.
हा मग
म्हणून मी आयफोन वगैरे घेत नाही, ते साधे बरे.
मग माका पण हा घेऊचो आता आयफोन.
सिक्स्टीन
तुझ्याकडे दोन आहेत.
तर मंडळींनो काय झालं माहिती आहे, सगळी घाई झालेली आहे आणि केक कापूसाठी थांबले आहेत, म्हणून आम्ही फटाफट फटाफट घेतलं आणि आता पोचतवच सोहेलच्या घराकडे. ओके. ए कोण होते मगाशी? काय रे कोण होते मगाशी? तू काय घेतलं? ए बघ बोलता काय. ए बड्डे काय? बड्डे काय?
अरे तो बंद आता यो बघ हयसून माका.
आया आहे बड्डे? हे वा- हे कोण?
आ जाओ, आ जाओ.
चला
मोमबत्ती आणलं.
माझ्या माझ्या चपलावर जर कोणी पाय दिला ना होय तर बघतोय.
गेलो तो बघ आता.
उभं.
अरे गेलो आणि तू लावलो तो.
ए बाबा कोण कोण हा? बाउन्सर बाउन्सर हा तो.
सत्तर लाख रे उभं भर बाय.
ए सायकल देताना सगळ्यांनी हात लावया, सायकल देताना सगळ्यांनी हात लावया. होय ना रे, सायकल देताना सगळ्यांनी हात लावया.
हम्म. होय तर.
ए काप काप, ए काप काप
चल सुरुवात कर बाबू फैजल.
काप, ए चल. गप कसं बसलो?
अरे मग ताका माहिती आता.
माहिती आहे का?
ऐसा ना
ए ए, जा- येवा ना आतमध्ये.
ये बाबा ते लाख मार. काप.
बघतो. चला हे कापू घे.
चल काटो काटो चलो.
सगळ्यांनी थंब लावा, नाही तर केक गावाचो ना.
चलो काटो. ऐसा पकड़ो.
चल.
पकड़ो जल्दी. अभी पकड़.
ए म्हणा, ए म्हणा काय ता.
अरे ऊपर देख, अरे ऊपर.
ए इकडे बघ. ए फोटो नाही, फोटो तुम्ही मारा. To you, happy birthday to you, happy birthday to you. बरो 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 त्याका बरोबर तू काय तोंड उघडत.
उभं राह ग. उभं राहू ग. आता बरं तू घे जायली.
हाँ हाँ, फोटो काढ.
अरे आता आताच बरोबर बघायला.
मामू काय?
काढलंय काढलंय.
नहीं बैटरी लगाते गाड़ी.
तर मंडळींनो, काल बड्डे गेलो, बड्डे साजरो केलो. त्याच्यानंतर जराशी वाईच मदत केलं आणि मग घरा घेऊ घरा घेऊ म्हणजे जेवलो वगैरे आणि त्यानंतर घरा घेऊन निघालो. तर लेट झाला आणि मग झोप भरपूर येत होती, कारण दिवसभर दमलेलं आहे. आणि आज पण तसाच आता माका वाटता होतला, कारण मी आता खेळान इलय, फ्रेश वगैरे झालं आणि आता मित्रांन फोन केलाय. मित्रांन फोन केला म्हणजे सगळ्यांका माहिती असा अंकिताच्या लग्नाची आताची तयारी चालू असा आणि माझं कर्तव्य असा की त्याच्या लग्नात पण माका धावपळ करूक होई, कारण माझ्या लग्नात सुद्धा भरपूर एक्सायटेड होता. खरेदीपासून अंकिता माझ्याबरोबर फिरत होता. तर आपल्याक पण अंकितासाठी अंकिताच्या कामात थोडीशी मदत करीन असा असा माझा. तर त्यासाठी त्याच एका गोष्टीसाठी आता आम्ही अंकिताच्या घराकडे चाललो, थोडासा कामाचा कामासंदर्भात. तर जाऊ आता आपण, माझ्यासोबत तुम्ही सुद्धा. आणि केस कसे वाटतात ते आधी नक्की सांगा माका. जे चांगले नाही वाटायचे सकाळचे मी तुमका कधीतरी दाखवतो, एकदम सेट होतात असे. आणि थोडे दिवस बघतलंय आणि उडवून टाकतलंय, कारण एक काचाचो फायदो बरो हा की ह्या थंडीत ना थंडी लागणार नाही केसांमुळे. बारीक केलं की अशी हवा आतमध्ये जातली ना आणि टकल्याक वायच थंड लागतला. तर बघून बघून घेतलं आणि मग कट करतले. आता आपण जाऊया. आता बोलू, आता बोलू.
आई, मंदार दादा बोलवतोय.
कोण भेटून गेलं?
मंदार दादा बोलवतो ना. मंदार मन मंदार दादा चालला, थांब आता ती येणार नाही मग.
तुला काहीतरी सांग ना, ते जरा बंद कर ना, तुला सिक्रेट सांगते. आई, मंदार दादा चालला बघ. बंद कर ना.
पण ती येणार ना पटकन. बाकी खोपाट कसा वाटला तुका? तर ही बघ बघ काय फालतूगिरी शीट यार.
बंद कर ना, मला तुला एक सिक्रेट सांगायचं आहे.
हा बंद केलं म्हणून सांग.
आई, बंद केलं त्याने. अगं खरंच बंद केलं त्याने.
काकी स्टॅच्यू. <laughs> ए तू तू बघितलं तू बघितलंस खोपाट मस्त ना?
अरे ऐक ना प्लीज. हो. नाही, खरंच नाही गेले आम्ही तिकडे.
नाही बघितले
अरे वेळच नाही अरे कामाची एवढी.
काय?
सुकलं नाही सिमेंट.
सिम सुकला तर कोणी सांगला नाही सुकला?
मी सांगितलं.
सुकलं. अरे ते पाणी मारायचं असतं कधी.
मारलं, एकदा मारलं.
इंजिनियर ना तू?
नाही, मी data science engineer, civil engineer नाही.
<laughs> हा ओके.
ऐक ना, बंद कर ना ते, मला तुला एक secret.
ए
काय?
खोपटा कसा वाटला सांगितलंच नाही.
खोपटा खूप मस्त वाटला. आता लग्नाच्या जेवणाचं बघ.
खोपटा, कोणते खोपटा?
थंयच लग्न केलं तर?
ते आता दाखवलं ना तुला.
काय मला नाही दाखवले कोणते खोपटा?
काय लग्न
दाखव.
हा हे बाबा चल, तुका नंतर व्हिडिओ दाखवतोय.
चल दाखव.
चल चल ये.
ए केस बघ माझ्यासारखे गेला ना बघला.
हो
थोडं असे
चल टाटा
तुझ्यासाठी
हेअरस्टाईल ह्याच्यासारखे
टाटा टाटा. खय
बाय.
काय आहे तुझे केसांमध्ये?
गेलो तो तो खय गेलो
हा.
कुणाल तो तुला बाय करतोय.
कुणाल? टाटा टाटा, धन्यवाद. बरा वाटला तुमका भेटान.
हो सांगा उद्या.
आ, परत असे तुम्ही भेटत राहा वाटलास तुमका.
हो, नक्की नक्की. हम्म.
ओके, वाटते एक लाख धावती भेट.
धाव धावती भेट, धावती भेट.
हे कसं
ए नंतर परत खोपट करायचंय बघ त्यांना परत.
हे कोणतं खूप माग
हो पंच मारायला लागले.
फुल डायरेक्ट पंच मारलाय हा बोल. थांब दोन मिनिटं काका, दोन मिनिटं.
का बघा, आता मी यांका सांगितलंय की सकाळी आपण भेटूया म्हणून आणि अं, त्यासाठी अंकितान सांग नाही नाही अंकिता नाही
सहा वाजता निघणार.
मी नाही म्हटलं तुला भेटणार.
अंकिता अंकिता सकाळी सहा सहा वाजता निघतला काय?
तो बघ
चला चला चला. हा, लिहून दे का? लिहून दे.
हो, लि- मी- म- सांगते तसं लिहा.
नाही, तू
नाही मी नाही नाही
नाही तू
लिहून दे, तू लिहून दे.
तुम मी तुमच्या चेडवाचा सांगतोय, मी तुमच्या
तू काय आणलं? मी लिहून देऊ
काय
चेडवाचा नाही
का विचारलं?
पण
नाही चे- तुमच्या चेडवान काय सांगलाय, सकाळी सहा वाजता मी निघतलंय. ह्या लिहून घ्यावा, सकाळी सहा वाजता जर निघाला तर मी हय येऊन तुमका भेट देऊन जाते परत खास.
तर तर काय सांग.
भेट कशा होईल आमका तुझी? नको येऊ आमका, नको तुझी भेट.
बघला आणि तुम्ही सांगता तू येणच नाही आमच्याकडे म्हणून.
लिहून देतो म्हणून मी कागद घेऊन गेलो.
<laughs> ना लिवा लिवा लिवा, खरोखर लिवा तुमच्या.
अच्छा नाही नाही, सकाळी सहा वाजता जर मी निघाले तर तू घरात येऊन उरलेलं काम करशील?
नाही ना, चांगली भेट लावू काहीतरी.
मग तू निघा आणि तू परत येशील. नको ते वानगाडी नको आमका, नको नको.
तुला
झोपणारच नाही रात्री आज.
तू येऊन राहिलेलं काम कर, मला वेळ नाहीये, मला निघावं लागतंय.
धन धन्यवाद धन्यवाद. नको नको नको, मी चॅलेंजच तुमच्याबरोबर करणार नाही. तुम्ही होते अशाच बॅगे बिगे घेऊन.
माफी माग.
सॉरी, चुकला माझा चुकला. टाका नू तर खोडून टाका काय लिहून असलं असतं. त्याच येऊ.
चल.
टाटा टाटा
चला,
मी फोन द्यायचं मग.
टाटा टाटा टाटा.
चल अनिश, भेटू.
भेटू भेटू, बाय.
<laughs>